अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भरघोस वाढ देणे, पेन्शनच्या व इतर मागण्या मान्य करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न्याय देण्यात यावा या प्रमुख मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर थाळीनाद आंदोलन केले होते. यावेळी हजारो अंगणवाडी सेविकांची मोठी हजेरी होती. राज्याचे मुख्यमंत्री झाल्यापासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत अनेकदा पदाधिकारी प्रतिनिधींच्या बरोबर चर्चा करून कर्मचाऱ्यांच्या मागण्या समजून घेतल्या. एप्रिल दोन हजार तेवीस पासून अंगणवाडी सेविकांना पंधराशे रुपये, मिनी अंगणवाडी सेविकांना बाराशे पन्नास रुपये व मदतनीसांना एक हजार रुपये मानधनवाढ शासनातर्फे जाहीर करण्यात आली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन, ग्रॅच्युटी, मोबाईल देण्याचे आपण आश्वासन दिले होते. मात्र आज रोजीपर्यंत वरील प्रश्नांसाठी शासन प्रशासनाकडून निर्णय घेतले गेले नाहीत. याप्रसंगी अंगणवाडी सेविका तसेच मदतनीसांची गाऱ्हाणी प्रसारमाध्यमांशी बोलताना सेविकांनी गायली.
ग्रामविकास मंत्री यांनी अंगणवाडीबद्दल जे विधान केलेलं आहे, त्यांच्या विरोधात विधान केलं आहे, त्या गिरीश महाजनांचा आम्ही महाराष्ट्रातील सगळ्या दोन लक्ष दहा हजार अंगणवाडी कर्मचारी आणि आम्ही संघटना जाहीर निषेध करतोय. त्यांनी जर अशी अंगणवाडीच्या प्रती जर ही भावना ठेवली तर या महाविकास आघाडीला आम्ही त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मागण्या साध्या मागण्या आहेत. अंगणवाडी कर्मचारी मिनी कर्मचाऱ्याला सव्वीस हजार मानधन द्या, मदतनीसाला बावीस हजार मानधन द्या. आणि माननीय सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आहे ग्रॅच्युटी देण्याचा, हे सरकार दखल देत नाही, सुप्रीम कोर्टाचं ऐकत नाही. ह्याचा अर्थ काय आहे? म्हणजे ह्या राज्यामध्ये हुकुमशाही चालू आहे, ह्याचाच अर्थ असाच होतो. आमचं म्हणणं एवढंच आहे, ह्या सरकारने लवकरात लवकर निर्णय घेऊन अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भरघोस मानधनवाढ, ग्रॅच्युटी द्यावी अशी आमची मागणी आहे. आज महाराष्ट्रामध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढतंय. लहान बालकं, स्तनदा बालकं, बा स्तनदा माता, गरोदर.
मुलांचं शिक्षण आहे, सत्तर रुपये किलो, पंच्याहत्तर रुपये ज्वारी झालेली आहे, साठ रुपये किलो गहू झालेला आहे. तिने कसं जीवन जगायचं? तिने ह्या अशा ह्या महागाईच्या काळात घर चालवायचं का मुलांचं शिक्षण करायचं का काय करायचं? हे सगळे मोठे प्रश्न तिच्या समोर आहेत. इतर सुविधा तर तिला मिळतच नाही. ह्यांना मोठ्या मोठ्या पदावर राहून ह्यांना सगळ्या सुविधा मिळतात. आता गरीब लोकांना त्यांनी पाच फक्त पाच किलो धान्य मोफत दिलंय आणि त्यांना मात्र पन्नास किलो. त्यांना सगळ्या सुविधा मिळतात, त्यांना विमा मिळतो, त्यांना फर्स्ट क्लासचे पास मिळतात, जाईल तिकडे सगळ्या सुविधा मिळतात. अंगणवाडी सेविका मदतनीसला काय मिळतं? तिने जायचं तर तिने स्वतःच्या खर्चाने जायचं, पण जावं म्हणलं तरी पण तिच्याजवळ पैसा नसतो, कारण आर्थिक टंचाई तेवढी आहे. घर कुठं जायचं म्हणलं तर तिला अगोदर घरातल्या आपल्या मुलांचा, घरात असणाऱ्या लोकांचा खाण्यापिण्याचा विचार करावा लागतो, नंतर तिला मग.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.